नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं आताच्या क्षणाचा निकाल हाती आलेला आहे, लोकसभाचा निकाल लागलेला आहे. तो कोण निवडून आलं, कोण पडलं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी आपण जाणून घेत आहोत. शिंदे गट शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर भाजपकडून उद्धव ठाकरेंसतत टीका करण्यात येत होती. त्यात ग-, गटाला नकली शिवसेना म्हटले जात होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तर त्यांना बाळासाहेब ठाकरेची नकली सना संतानही म्हटले होते. असली आणि नकली या शब्दावरून प्रचारात जोरदार वादावादी झाली, पण आता निकालात उद्धव ठाकरेंनी भाजपला जोरदार धक्का दिल्याचे दिसत आहे. शिवसेना उबाठा गटाचे एकवीस जागावर निवडून, निवडणूक लढवली होती. दुपारी दोन तीस वाजेपर्यंत अकरा जागावर आघाडी घेतली आहे, तर भाजपने अठ्ठावीस जागावर निवडणूक लढवली होती, पण त्यांना केवळ बारा जागावर आघाडी मिळवता आली आहे. भाजपा आणि शिवसेना जवळपास सम-, समान जागावर आघाडी घेत आहेत. भाजप आणि शिवसेनेच्या लढतीकडे संपूर्ण देश लक्ष देत आहे. पंचवीस वर्षे युती काढल्यानंतर शिवसेने भाजपापासून फारकत घेतली होती. मागच्या पाच वर्षापासून उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी भाजपवर लढा दिला आणि इंडिया आघाडीतही त्यांनी मानाचा स्थान मिळवले. आता निकालात आघाडी घेऊन उद्धव ठाकरे यांनी स्वतःचे स्थान आणखीन पक्के केले आहे. कोण किती जागा लढवत आहे इथं बघायचं झालं तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे. जवळपास निकाल जाहीर झालेला आहे. आता तुम्हाला ते या ठिकाणी तुम्ही न्यूजच्या माध्यमातून बघत आहात. महाराष्ट्रात महाविकास आघाडीविरुद्ध महायुती असे थेट लढत आहे. महायुतीमध्ये भाजपा अठ्ठावीस, शिवसेना शिंदे गट पंधरा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चार आणि रासप एक जागा लढवत आहे. तर मविआमध्ये शिवसेना उबाठा एकवीस, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट दहा आणि काँग्रेस सतरा जागावर लढत आहे. दोन हजार एकोणीसचे चित्र काय होते? दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने तेवीस जागावर निवडणूक लढवली होती. त्यापैकी आता अठरा लोकसभा मतदारसंघात विजय मिळवला होता. मात्र दोन हजार एकोणावीस साली महाविकास आघाडी स्थापन केल्यानंतर शिवसेनेने भाजपाशी युती तोडली, पण पाच खासदार असतानाही या ठिकाणी बघितलं असतानाही शिवसेने उद्धव ठा बाळासाहेब ठाकरे गटाने महाविकास आघाडीतून एकवीस जागा मिळवल्या आहेत, तर एकनाथ शिंदे गटाला केवळ पंधरा जागा मिळू शकल्या. त्यांना त्यातही त्यावर काही मतदारसंघात उमेदवार बदल्या बदलण्याची नामुष्की आली. यवतमाळ हिंगोली मतदारसंघात एकनाथ शिंदे गटाला जो उमेदवार या ठिकाणी बदलावे लागले. तसेच नाशिक ठाणे हे मतदारसंघ मिळवण्यासाठी शिंदे गटाला भाजपकडून दबाव यंत्रणा दबाव तंत्राचा वापर करावा लागला.